नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण नेहमी स्पर्धा परीक्षेमध्ये ऐकत असतो, अरे ते रेफरन्स बुक वाच, तो संदर्भ वाच, तो वाचला ना की तुझा एकदम डीप अभ्यास होईल, तुझा कन्सेप्ट एकदम क्लिअर होईल. अरे ते फक्त 50 पानांच्या नोट्स वाच, तुझा विषयच संपेल. तू फक्त तेवढं 1000 पानांचं पुस्तक वाच, तुझा अधिकार पदाचा विषयच संपेल. मित्रा, PYQ कर, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स कर, त्याच्यावर खूप फायदा होतो. हे आपण नेहमी ऐकत असतो, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपण नेहमी ऐकत असतो. तर काय फरक आहे गाईड, संदर्भ, नोट्स आणि PYQ previous year क्वेश्चनमध्ये? तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे गाईड, संदर्भ, नोट्स आणि PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तर मित्रांनो, आपण याच्यात आता प्रत्येक याला एलॅबोरेट करत जाऊया. म्हणजे गाईड म्हणजे काय, संदर्भ म्हणजे काय, नोट्स म्हणजे काय, PYQ म्हणजे काय आणि त्यांचे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे त्याच्यातून तुम्हाला काय फायदा व्हायला हवा, तुम्ही काय फायदा घ्यायला हवं, हे समजून घेऊया मित्रांनो. ठीक आहे, तर पहिलं घेऊया आपण गाईड. गाईड म्हणजे काय की जो तुम्हाला गाईड करतो, तुम्हाला जो दिशा दाखवतो. ठीक आहे, तर म्हणजे गाईड म्हणजे एक असं पुस्तक की त्या पुस्तकातून त्या विषयाचा किंवा त्या स्पर्धा परीक्षेचा जास्तीत जास्त अभ्यास होणं किंवा त्याचं आकलन होणं किंवा ते पुस्तकातून जास्तीत जास्त त्या परीक्षेच्या जास्तीत जास्त विषयांना, पॉइंट्सला हात लागणं, न्याय देणं, या पद्धतीच्या पुस्तकाला गाईड म्हणतात. अनेक वेळेला आपल्या इकडं गाईडला ठोकळा म्हणायची सुद्धा पद्धत आहे. ठीक आहे, तर गाईड हे परीक्षेला अनुसरून सिलेबसनुसार रचना केलेलं एक संक्षिप्त पुस्तक असतं, ज्यामधून विषयाचा आवाका समजण्यास मदत होतो, विषयाचा आवाका समजण्यास मदत होतो. आता गाईडमध्ये काय असतं, तर गाईडमध्ये संक्षिप्त म्हणजे थोडंफार शॉर्ट पद्धतीने विषयाला समजून दिलेलं असतं, डिस्क्रिप्शन असतं. ठीक आहे, एक. दोन, त्या विभागावरचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, आन्सर आणि ॲनालिसिस म्हणजे त्याचं स्पष्टीकरण असतं. ठीक आहे, गाईडची साधारणतः रचना सांगतोय. आणि तिसरं असतात ते म्हणजे सराव प्रश्न. ठीक आहे, याच्यात चौथा पॉइंट येतो तो म्हणजे महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाचे विभागाचे पॉइंट्स किंवा मुद्दे. ठीक आहे, मुद्दे. तर याच्यात शॉर्टमध्ये डिस्क्रिप्शन येतं, PYQ previous year आयोगाने कोणते प्रश्न विचारले ते असतं, सराव प्रश्न, महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यांचा समावेश असतो. मग तो कधी पॉईंट वाईज मुद्दे असतील, कधी तक्ते असतील, कधी नकाशे असेल, त्या पद्धतीने त्याची रचना असते. ठीक आहे, तर हे चार महत्त्वाचे पॉईंट्स याच्यात असतात. कशात? गाईडमध्ये. ठीक आहे, आता याच्यातून तुम्हाला काय हवंय, तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय, तुमचं उद्दिष्ट काय याचा अभ्यास करायचा. तर मला वाटतं याच्यात दोन उद्दिष्ट आहेत मित्रांनो. जे नवीन विद्यार्थी आहेत, ठीक आहे, जे न्यू कमर आहेत, त्यांचं गाईडमधून जे एम आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, ते काय आहे, तर विषयाचा आवाका समजणे. ठीक आहे, विषयाचा आवाका समजून घेणे, विषयाचा आवाका समजून घेणे. आणि जे जुने विद्यार्थी आहे त्यांना रिव्हिजनसाठी मदत करणे, गाईडमधून त्यांना रिव्हिजनला मदत होते किंवा सेल्फ ॲनालिसिससाठी त्याचा फायदा घ्यायला हवा. किंवा मला कोणता विषय अवघड जातोय, मला कोणता विभाग अवघड जातोय, सोपा जातोय, हे तुम्हाला गाईडमधून समजायला हवं. ते फॉर एक्झाम्पल मला मृदा अवघड जाते भूगोलातलं, ठीक आहे, किंवा मला फिजिकल जॉग्रफी थोडंसं अवघड जाते, मला जलप्रणाली समजत नाही आहे, मला मृदाही समजत नाही आहे, तर अशा पद्धतीने मला काय अवघड जाते, मग मला अधिक मार्क हवेत, मग मला मृदा जलप्रणाली कोणत्या पुस्तकात आहे, त्याचा कोणत्या संदर्भात आहे, त्याचा अभ्यास करणे सेकंड स्टेज. ठीक आहे, तर जुन्या विद्यार्थ्यांना हे महत्त्वाचं असतं की रिव्हिजन आणि सेल्फ ॲनालिसिससाठी कोणता विषय अवघड जातो ते समजून त्या विभागाचा, त्या विषयाचा महत्त्वाचा संदर्भ जो मला समजेल तो वाचणे. ठीक आहे, हे झालं पहिलं गाईड. ठीक आहे, याच्यानंतर दुसरं काय आहे, तर दुसरं येतं संदर्भ किंवा रेफरन्स बुक. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, 2025ला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे पारंपरिक वर्णनात्मक परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही संदर्भातून चार गोष्टी आपल्याला मिळतात. एक काय महत्त्वाचं असतं, रीडिंग, 2 ग्रास्पिंग, 3 थिंकिंग आणि चौथं रिप्रोड्यूस. ठीक आहे. संदर्भातून तुम्हाला ह्या चार गोष्टी मिळवायच्या असतात. एक तर वाचन, रीडिंग, ग्रास्पिंग, थिंकिंग आणि रिप्रोड्यूस, या चार महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला असतात आणि त्यासाठी आपल्याला रेफरन्स बुक आणि विषय संदर्भ पुस्तक वाचायचं असतं. याच्यातून आपल्याला विषय समजून मिळतो. ठीक आहे, विषय समजून मिळतो की काय आहे तो विषय, तो मिळतो. तर संदर्भ पुस्तकाची एक साधारणतः रचना कशी असते मित्रांनो, तर संदर्भाची पुस्तकाची जी रचना असते ते म्हणजे त्या विषयाला एक एलॅबोरेट केलेलं असतं. त्या विषयाला डीपली तुम्हाला आत विषयाच्या प्रत्येक ईच अँड एव्हरी कॉर्नरला त्याच्या प्रत्येक ॲस्पेक्ट्सचा त्याच्यात विचार केलेला असतो, त्या प्रत्येक ॲस्पेक्ट्सला एक्सप्लेन केलेलं असतं, त्याला एलॅबोरेट केलेलं असतं. हे संदर्भाचं महत्त्वाचं असतं. त्यानंतर त्याबाबत इतरांचे विचार यामध्ये घेतलेले असतात, तसेच त्यांना एलॅबोरेट केलेलं असतं, त्यांचं डिस्कशन असतं त्या विषयाचं, कोणती जर का कोणता मुद्दा आहे तो बरोबर कसा आहे, तो चूक कसा आहे, मग शेवटी बरोबर आहे का चूक आहे, त्या पद्धतीने डिस्कशन असतं आणि कन्क्लुजन असतं. तो मुद्दा मग लेखकाच्या पद्धतीने बरोबर आहे का चुकीचा आहे, या पद्धतीने संदर्भाची रचना असते. कशी की त्या विषयाला प्रत्येक ॲस्पेक्टला एलॅबोरेट केलेलं असतं, त्याचं डिस्कस केलेलं असतं, त्याच्यात इतरांचे विचार असतात आणि त्याच्यात कन्क्लुजन असतं. या पद्धतीने संदर्भाची रचना असते. आणि यामुळे काय होतं अशा रेफरन्स बुकमुळे, तर अशा पुस्तक तुम्ही वाचल्यामुळे तुमची थिंक करायची कॅपॅसिटी वाढते. ठीक आहे, थिंकिंग कॅपॅसिटी वाढते. तुमच्या कन्सेप्ट आणि फॅक्च्युअल डाटा अशा पुस्तकांमध्ये जास्त असतो, कारण की ते प्रूव्ह करत जातात, संदर्भ पुस्तकं प्रूव्ह करत जातात, त्यामुळं कन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल डाटा भरपूर असतो, मुबलक प्रमाणात असतो. म्हणून अनेक वेळेला जर का तुम्ही संदर्भ पुस्तकं योग्य पद्धतीने वाचली तर तुम्हाला तुमचा अभ्यास हा लक्षातही राहतो आणि तो रिप्रोड्यूसही करता येतो आणि तुमच्या विचारांना काहीतरी विचार बनतात, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुमचं काहीतरी एक वैचारिक स्टँड तयार होतो. आणि आयोगाला हेच महत्त्वाचं असतं की त्यांना अधिकारी जे हवेत ते विचार करणारे हवेत, समाजासाठी काहीतरी चांगला विचार करणारे, चांगल्या गोष्टी पुढं आणणारे हवे असतात. ठीक आहे, तर स्पर्धा परीक्षा का घेते कोणताही गव्हर्नमेंट किंवा आयोग, तर त्या अनुसरून तुम्हाला लक्षात यायला हवं. तर आता उद्दिष्ट म्हणजे एम, ऑब्जेक्टिव्ह काय संदर्भ वाचायचं, तर एक नॉलेज गेनिंग, विचारांना चालना मिळते, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये लिहायला जो कंटेंट हवा, तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या भाषेत जो मसाला हवा, अनेक वेळेला जे काही रॅशनल आणि तटस्थ विचार हवेत हे सगळे संदर्भ डेव्हलप करते. ठीक आहे, नॉलेज गेनिंग, विचाराला चालना, कंटेंट आणि तटस्थ विचार हे तुमच्या संदर्भातून डेव्हलप होतात. तसंच चांगलं पुस्तक असेल तर तुमचं शुद्ध लेखनही सुधारेल. ठीक आहे, तर शुद्ध लेखनासही अनेक वेळेला या पुस्तकांचा मदत होतो. संदर्भांचा अभ्यास जो आहे तो डीप असतो, म्हणून अनेक विद्यार्थी याचा अभ्यास करत नाही किंवा याला अल्टरनेटिव्ह शोधायचा प्रयत्न करतात. पण एक लक्षात घ्या, अधिकार पदाला शॉर्टकट आणि अल्टरनेटिव्ह नाही आहे. तुम्ही कितीही याला अल्टरनेटिव्ह शोधायला जा, अधिकार पदाला जर का तुम्हाला हवं असेल तर अधिकार पदाला शॉर्टकट आणि अल्टरनेटिव्ह नाही आहे. तुम्हाला संदर्भ वाचावेच लागतील, तुम्हाला रेफरन्स बुक आता वाचावेच लागतील, तुम्हाला डीप अभ्यास करावाच लागेल मित्रांनो, त्याशिवाय 2025 नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, नो शॉर्टकट. यानंतर तिसरा जो पॉइंट आहे तो आला नोट्स. तिसरा पॉइंट नोट्स, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. नोट्स. सध्या विद्यार्थ्यांना काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, सध्या विद्यार्थ्यांना वाटतं नोट्स म्हणजे परिपूर्ण अभ्यास. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, नोट्स हा परिपूर्ण अभ्यास नसून तुमच्या परिपूर्ण अभ्यासाचं सार असतं, तुमच्या परिपूर्ण अभ्यासाचं संक्षिप्त रूप असतं. हे समजून घ्या. ज्याला नोट्स म्हणजे काय हे समजलं तो बऱ्यापैकी पुढे जाईल. नोट्स म्हणजे तुमच्या अभ्यासाचं सार, तुमच्या अभ्यासाचं संक्षिप्त रूप म्हणजे नोट्स. ठीक आहे, हे लक्षात घ्या. कारण कसं आहे मित्रांनो, मी आता डॉक्टर आहे, मला सायन्स सोपं जातं. तुम्ही कदाचित आर्ट्स बॅकग्राऊंडमध्ये असेल तर तुम्हाला सायन्स सोपं जाईल का अवघड जाईल? कदाचित मला इतिहास भूगोल अवघड जाईल, तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, आता आपण जर का इतिहासात डीपमध्ये गेलो तर कोणाला प्राचीन सोपं जाईल, कोणाला मध्ययुगीन सोपं जाईल. तुम्ही प्राचीनमध्ये गेला तर तुम्हाला एक लक्षात येईल की तुम्हाला प्राचीनमधल्या मौर्य सोपं जाते, पण गुप्त साम्राज्याचं पार्ट अवघड जातोय. आता तिकडचं जर का आपण राहणं किंवा त्यांची प्रशासकीय व्यवस्था पाहायला गेलो, कदाचित मला मौर्य आणि गुप्तांचं सगळं लक्षात राहते, पण मला त्यांचं जे त्या काळातलं जीवन आहे किंवा त्यांची प्रशासकीय व्यवस्था आहे तीच लक्षात राहत नाहीये. मग काय करा? त्यामुळे प्रत्येकाला, मग तो मी असो, तुम्ही असा, किंवा तुमचा मित्र असो, तुमची मैत्रीण असो, तुमची आई असो, तुमचे वडील असो, कोणीही असो, प्रत्येकाला समजणारा सोपा विषय, अवघड विषय वेगवेगळे असतात, विभाग वेगवेगळे असतात, प्रत्येकाची अभ्यास करायची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाची आकलन कोणतीही गोष्ट आकलन व्हायची जी पद्धत असते किंवा जी आकलन व्हायची कॅपॅसिटी असते ती वेगवेगळी असते विषयानुरूप. प्रत्येकजण तेवढाच हुशार आहे, जेवढा मी हुशार आहे तेवढेच तुम्ही हुशार आहे, जेवढे तुम्ही हुशार आहे तेवढाच मी हुशार आहे आणि इतर सगळे तेवढेच हुशार आहेत. फक्त प्रत्येकाचा इंटरेस्ट आणि आकलन ह्या महत्त्वाच्या गोष्टी. सो प्रत्येकाला सोपा जाणारा विषय, विभाग, कन्सेप्ट, फॅक्ट ह्या वेगवेगळ्या असतात. प्रत्येकाचा आकलन होण्याचा आणि अभ्यास करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. जो विषय विभाग मला सोपा जातो तो कदाचित तुम्हाला अवघड जाईल. अनेक वेळेला मला जी आकडेवारी सोपी जाते ती तुम्हाला अवघड जाईल. अनेक जणांना असे आहेत की त्यांना भूगोलाचे सगळे शिखरांच्या उंच्या पाठ राहतात, नद्या पाठ राहतात, पण सणावळाची लिंकच लागत नाही. काही जणांना सणावळीच्या लिंक लागतात पण भूगोलाचे शिखरच पाठ होत नाही, नदीच्या लांब्याच पाठ होत नाही. सो प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, त्या पद्धतीने आपल्याला नोट्स बनवायच्यात मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर मला जे सोपं जातं किंवा मला जे अवघड जातं, मला जे महत्त्वाचं वाटतं, मला ज्याचा अभ्यास करायचा आहे, अशा गोष्टी मी माझ्या नोट्समध्ये लिहिल ना. तुम्हाला जे अवघड जाणार आहे, तुम्हाला जे सोपं वाटणार आहे ते तुम्ही लिहाल का नाही? तुम्हाला जे अवघड वाटणार आहे, तुम्हाला जे महत्त्वाचं वाटणार आहे, जे गोष्टी तुमच्या लक्षात नाही राहणार आहे त्याच तुम्ही लिहिणार आहे ना. तर हे लक्षात ठेवा की मला अवघड जाणारी कन्सेप्ट, फॅक्ट, इम्पॉर्टंट वाटणारा वाक्य, आकडेवाऱ्या ह्या वेगळ्या आहेत आणि त्या का मी लिहितो तर मला रिवाईज करायला सोपं जावं, तुम्हाला नव्हे. किंवा तुमच्या नोट्सनी तुम्हाला रिवाईज करायला सोपं जायला हवं, मला नव्हे, हे लक्षात घ्या. मला माझ्या पद्धतीने रिवाईज करायला कोणता महत्त्वाचा मुद्दा समजायला सोपा जावा यासाठी मी नोट्स लिहितो, हे समजून घ्या. ठीक आहे. आता नोट्सचा फायदा काय, त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय, तर एक, तुमची फास्ट रिव्हिजन व्हायला हवी. ठीक आहे. दोन, तुमचे लेखन आणि शुद्ध लेखनाची प्रॅक्टिस व्हायला हवी, कारण की आता पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत सगळं, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होतोय. ठीक आहे. थोडक्यात मुद्दा मांडायची प्रॅक्टिस करण्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे नोट्ससाठी. ठीक आहे. आणि हे लक्षात ठेवा मित्रांनो, अधिकारी मला व्हायचं आहे, त्यामुळे माझ्या अभ्यासाचं सार, नोट्स, माझे विचार, नॉलेज प्रदर्शित होणे गरजेचे आहे आयोगाला. माझे नॉलेज प्रदर्शित होणं आयोगाला गरजेचं, ना की तुमचं. त्यामुळे इतरांचा अभ्यास, त्यांचं सार, त्यांच्या नोट्स, त्यांना काय अवघड जातंय, त्यांना काय सोपं जातंय याचा समावेश असणं गरजेचं नाही, तुमच्या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता चौथा जो येतो पॉईंट तो म्हणजे PYQ, previous year question आणि त्याचा ॲनालिसिस. अनेक वेळेला तुम्ही ऐकलं असेल की अरे PYQ वाच, PYQ खूप महत्त्वाचे असतात. काय महत्त्वाचे असतात?
तर आपल्याला आपला अपोजिट कोण आहे ते समजायला हवं. तसंच आयोग कोण आहे, आयोग कसा विचार करतो, आयोगाची प्रश्न विचारायची पद्धत कशी आहे, आयोगाचे प्रश्न विचारायची पद्धत काळानुसार कशी कशी बदलत चाललेली आहे, त्याची डिफिकल्टी लेवल कशा पद्धतीने वर खाली होत चाललेली आहे, किती पर्सेंटेज किती वेटेज कोणकोणत्या विभागाला विषयाला देतात हे समजण्यासाठी PYQ महत्त्वाचं आहे. पण अनेक वेळेला मी असं पाहतो की गेली 3 वर्ष 2 वर्ष एकच तुम्ही पुस्तक PYQच करत बसतात, तर तुम्हाला कुठं थांबायचं हेही समजणं खूप महत्त्वाचं असतं PYQमध्ये. ठीक आहे, तर आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतो, त्यांची प्रश्न विचारण्याची पद्धत कशी बदलत जाते, आयोग कोणत्या विभागावर प्रश्न विचारतो, त्यांचे आवडीचे टॉपिक, त्यांचे आवडीचे करंट अफेअर्स काय आहे. ठीक आहे, परीक्षेची व्याप्ती समजण्यासाठी PYQ महत्त्वाचे असतात. ॲनालिसिस कुठपर्यंत करायचं हे समजायला हवं, कारण PYQ analysis हा एक अभ्यासाचा भाग आहे. ठीक आहे मित्रांनो, समजून घ्या. गाईड वाचणं हा एक अभ्यासाचा भाग आहे, संदर्भ वाचणं हा एक अभ्यासाचा भाग आहे, नोट्स काढणं हा एक अभ्यासाचा, नोट्स काढणं म्हटलो मी, नोट्स लिहिणं, वाचणं नव्हे, नोट्स काढणे लिहिणे हा अभ्यासाचा एक भाग आहे, PYQचा अभ्यास करणे हा अभ्यासाचा एक भाग आहे. आणि आपल्याला जो विषय जो विभाग अवघड जातो तो समजून घ्यायला, तो आकलन करून घ्यायला कोणाची तरी मदत घेणे, त्या विषयाला दिशा देण्यासाठी मार्गदर्शन महत्त्वाचं असतं. परंतु जर का मलाच तो विषय समजलेला नाही, माझ्याकडेच जर का त्या विषयाचं 100पैकी 30% नॉलेज असेल तर मी किती रिप्रोड्यूस करेल? आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? So self study is the most important thing in competitive exams, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर PYQ self analysis करून आपल्याला कोणता विषय अवघड जातो हे समजून त्या पद्धतीने आपल्या अभ्यासाला प्लॅन करता यायला हवं, हे त्याचं ऑब्जेक्टिव्ह असतं. काय असतं ऑब्जेक्टिव्ह PYQचं? तर मला काय अवघड जातं हे समजून त्या पद्धतीने प्लॅन करून करता यायला हवं, म्हणून PYQ असतात. शेवटी एकच गोष्ट मी सांगतो मित्रांनो, आता तुम्हाला ह्या चारही पॉईंट्स आपण सांगितलेले आहे, मला वाटतं की हे समजलं असेल की याच्यातून एक ब्रीफली बोललेलो आहे की गाईड म्हणजे काय, संदर्भ म्हणजे काय, नोट्स म्हणजे काय आणि PYQ म्हणजे काय आणि त्यांच्यातून काय ऑब्जेक्टिव्स तुम्हाला घ्यायला हवे 2025च्या दृष्टीने, किंवा जे नवीन विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षेत येत आहेत, अंडर ग्रॅज्युएट होते, आता ग्रॅज्युएट झाला आलेले आहेत, FY SY TY किंवा आत्ता जस्ट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुरू करतात, तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की गाईड म्हणजे काय, त्याच्यातून काय ऑब्जेक्टिव्ह हवे, संदर्भ म्हणजे काय, त्याच्यातून काय तुम्हाला फायदा हवा, हे समजणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. अजून याच्यात भरपूर गोष्टी ॲड करता येऊ शकतात, पण शेवटी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक ॲस्पिरंटने हे लक्षात ठेवायला हवं मित्रांनो, की नुसतं योग्य मार्गदर्शन असून चालणार नाही, योग्य अभ्यास पद्धत असून चालणार नाही, योग्य संदर्भ असून चालणार नाही, योग्य तसंच आयोगाला अनुसरून अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. यशस्वी होण्यासाठी मला काय आवडतंय, मला काय सोपं वाटतंय त्याचा अभ्यास नसतो करायचा मित्रांनो. आयोगाला काय अपेक्षित आहे हे समजून त्याचा अभ्यास करायचा असतो. ठीक आहे मित्रांनो, तर ऑल the best आणि धन्यवाद.